हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार खमंग ढोकळा, सगळ्यांचा आवडीचा. चला तर मग करूया. मी एक वाटी प्रथम तांदूळ घेतले आणि नंतर तीच वाटी मी थोडी रिकामी ठेवली, म्हणजे 1.75 वाटी तांदूळ घेतले तर तेवढ्याच प्रमाणात आपल्याला हरभऱ्याची डाळ देखील घ्यायची आहे. डाळ तांदळाचा ढोकळा चवीला छान लागतो, नक्की ट्राय करा. हे दोन्ही जिन्नस मी धुवून घेतले स्वच्छ पाण्यामध्ये आणि पाणी टाकून ते मी 6 ते 7 तास भिजत ठेवणार आहे. भिजल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून अगदी ते पेस्ट करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये दुसरं काही वापरलं नाही, तांदूळ आणि डाळ. तांदूळ आणि डाळ दळत असतानाच आपण आवडीनुसार हिरवी मिरची, अद्रक हे देखील टाकून पेस्ट करायचे आहे. या प्रकारे हा ढोकळा चवीला अप्रतिम लागतो, शिवाय फसत देखील नाही. तुम्ही या प्रमाणात करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. मी थोड्या ट्रिक्स आणि टिप्स सांगणार आहे. मिरची टाकल्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, ते देखील टाकून आपण मिक्सरला पेस्ट करून घेऊ छान बारीक. आता ही जाडसर आहे, थोडे पाणी पाणी टाकून आपण थोडे पेस्ट करूया. मी 2 चमचे दही देखील टाकणार आहे. दह्याने छान टेस्ट होते. यामध्ये कुठेही आपल्याला लिंबू सत्व वगैरे वापरायचं नाही, त्यामुळे दही जरूर वापरायचं आहे आपल्याला. दही टाकून पेस्ट करायची आहे आपल्याला. हे दळतानाच टाकायचं आहे, याला कुठेही फर्मेंट वगैरे काही करायचं नाही आपल्याला. अगदी डाळ भिजल्यानंतर झटपट होतो. या प्रकारे फाईन पेस्ट करायची आहे सगळी. आता आपण सगळे डाळ तांदूळ एकत्र दळूया. एका पातेल्यात पहिले मिश्रण काढून घेऊया. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात नक्की सांगा. लाईक शेअर कमेंट करा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे. प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आता आपण या प्रकारे दुसरी बॅच देखील तळून घेऊ. दुसरी बॅच तळताना मी त्यामध्ये 1 चमचा हळद देखील वापरणार आहे. मिक्सरमध्ये हळद फिरवल्याने सगळीकडे छान फेटली जाते. आणि 1 चमचा साखर, साखरसुद्धा छान लागते ढोकळ्यामध्ये. आता गॅसवर कढई ठेवून आपण त्यामध्ये रिंग ठेवून पाणी बॉईल करायला ठेवायचं आहे. इथे माझी ट्रिक सांगते तुम्हाला मी. गॅसची फ्लेम इथं हाय ठेवायची आहे आपल्याला. पाणी पूर्ण बॉईल झाल्यानंतरच ढोकळा लावायचा आहे आपल्याला. मी 10 मिनटं पीठ रेस्ट करून घेतलं. 10 मिनटानंतर मी एक इनोचं पॅकेट टाकलं आहे विदाऊट फ्लेवरचं, आणि त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी आपण अर्ध लिंबू पिळणार आहोत इनोवरती. अगदी झटपट बनतो, कुठेही फर्मेंट वगैरे काही केलं नाही. फक्त 10 मिनटं पिठाला रेस्ट करू दिला आहे आपण. आणि एका दिशेने छान फेटायचं आहे आपल्याला.
ट्रिक नंबर 2, आता आपण त्यामध्ये 2 चमचे तेल देखील वापरायचं आहे. तेलाने छान खमंग फुलतो आणि थोडं मीठ, कारण की दळताना मीठ टाकलं आहे आपण, थोडं आळणी झालं होतं म्हणून मीठ टाकायचं आहे. एका डिशला आपण आता एका ताटाला आपण ज्यामध्ये खमंग करणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचं, ग्रीस करून घ्यायचं आहे आपल्याला या प्रकारे. आता माझ्या एवढ्या ताटात पुरणार नाही आहे बॅटर, म्हणून मी दुसरं ताट देखील लावणार आहे आणि ताटामध्ये आपल्याला सगळं बॅटर टाकायचं आहे. 2 ताट आरामशीर होता एवढ्या पिठामध्ये. छान टॅप टॅप करून घ्यायचं आहे, त्यामध्ये एअर निघून जाते आणि बॉईल झाल्यानंतर पाणी त्या रिंगवर आपल्याला ही डिश ठेवायची आहे. 10 मिनटं आपण झाकून ठेवूया. इथे गॅसची फ्लेम आपल्याला हाय पाहिजे. ट्रिक नंबर 3, गॅसची फ्लेम हाय असली तर ढोकळा लवकर फुलतो, खाली बसत देखील नाही. बघा छान फुलला आहे ना ढोकळा. आता आपण चेक करू शिजला की अगदी 10 ते 12 मिनिटात छान ढोकळा छान क्लीन निघते सुरी, म्हणजे आपला ढोकळा छान शिजला आहे. तरी एक वाफ काढून घेऊया आपण ढोकळ्याची या प्रकारे. मी पुन्हा चेक करते, बघा क्लीन निघाली आहे सुरी. अगदी अचूक प्रमाणात मी तुम्हाला कमी साहित्यात छान खमंग दाखवलं आहे. तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. आता आपण याची ते फोडणी तयार करून घेऊया. एक कढई घेतली, कढईमध्ये 2 चमचे तेल वापरणार आहे मी. 2 चमचे तेल गरम झाल्यावर तोपर्यंत आपण मिरची कापून घेऊया. मिरची थोडी जाडसर उभी कापायची आहे आपल्याला फोडणीत टाकण्यासाठी. 1 चमचा मोहरी टाकायची तेलामध्ये. मोहरी तडतडली की आपण 1 चमचा जिरे देखील टाकायचे आहेत आणि त्यानंतर हिरवी मिरची आवडीनुसार, कढीपत्ता देखील वापरायचा आहे आपल्याला. खमंग म्हटलं तर कढीपत्ता हवाच आपल्याला. आणि छान परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. मी इथे साखरेचा वापर करणार नाही, 2 चमचे पांढरे तीळ वापरणार आहे. साखरेचं पाणी देखील खमंगवर टाकलं जाते, पण आमच्या घरात गोड आवडत नाही. आता खमंग देखील आपला 10-12 मिनिटच थोडासा गार झाला आहे. आपण त्याच्या छान वड्या पाडून घेऊया. मला कापतानाच फील होतोय की किती नरम झाला आहे असं. आता ही फोडणी आपल्याला खमंगवर टाकायची आहे, एकसारखी पसरून द्यायची आहे. त्यानंतर गरमागरम खमंग हा आपण सॉस चटणी बरोबर खाऊ शकतो. चिंच चटणी बरोबर अप्रतिम लागतो. मग सध्या माझ्याकडे चटणी नाही आहे, माझे मुलं अशीच खाणार आहेत. तुम्हाला खोलून दाखवते एक खमंग मी. बघा किती छान मऊ जाळीसर झाला आहे खमंग, चवीला देखील अप्रतिम झाला होता. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.